छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी आठवड्याच्या पहिल्याच दिवशी चार नायब तहसीलदारांसह नऊ कर्मचारी गैरहजर असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यामुळे तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. तहसीलदार यांचा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर वचक नसल्यानं तहसीलचा कारभार अंशकालीन कर्मचारी, कोतवाल आणि संगणक चालक यांच्यावर अवलंबून असल्यामुळे नागरिकांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की सोयगाव तहसील कार्यालयामध्ये अधिकारी आणि कर्मचारी यांनी कार्यालयामध्ये सकाळी पावणे दहा वाजेच्या सुमारास हजर राहणं बंधनकारक असताना अधिकारी आणि कर्मचारी मनमानी करत जेव्हा वाटेल तेव्हा येतात आणि जेव्हा वाटेल तेव्हा जातात. तहसीलदार यांचा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर अंकुश राहिला नाहीये. आठवड्याचा पहिला दिवस अर्थात दिनांक सतरा फेब्रुवारी सोमवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत नायब तहसीलदार आणि कर्मचारी तहसील कार्यालयामध्ये आलेले नव्हते. मात्र ग्रामीण भागातून तहसीलच्या कामासाठी आलेले नागरिक उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते संदीप इंगळे यांनी तहसील कार्यालयात नायब तहसीलदार आणि कर्मचारी वेळेवर हजर राहत नसल्याने त्यांच्या गैरहजेरी टाकून त्यांची वेतन कपात करून कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन दिलंय. आस्थापना विभागाकडून राजकुमार खेत्रे, आर डी जाधव, सुरेश आल्हाड, संजय ताले, विजय उमाळकर, महेंद्र पवार, संतोष नवगिरे, संजय नावकर आणि गोविंद गोफणे यांची हजेरी रजिस्टर आणि गैरहजेरी लावण्यात आली आहे. तहसीलदार मनीषा मेणे या देखील कार्यालयामध्ये गैरहजर होत्या. या संदर्भात विचारणा केली असता सर्वांनी मौन पाळले. तसेच नायब तहसीलदार संभाजी देशमुख साडे अकरा आणि नायब तहसीलदार बहुरे साडे अकरा वाजता हे कार्यालयामध्ये आले, तर नायब तहसीलदार पत्रिके आणि नायब तहसीलदार काकासाहेब सावळे हे गैरहजर होते. तहसीलदारच वेळेवर येत नसल्यानं तहसील कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी वेळेवर नस येत नसल्यानं तहसील कार्यालयामध्ये कामासाठी आलेल्या वयोवृद्ध महिला आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करत काम होत नसल्याने आर्थिक भुर्दंड सोसत माघारी फिरावा लागत आहे. सोयगाव तालुका हा दुर्लक्षित असून मराठवाड्याची आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची हद्द असून जिल्हाधिकारी यांनी नागरिकांची होणारी हेळसांड थांबवण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये बायोमॅट्रिक सुरू करावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. तहसीलदार मनीषा मेणे यांनी सोयगाव तहसील कार्यालयाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून दैनंदिन कामकाजासाठी दुपारी एक वाजेनंतर येत असल्यानं गोरगरिबांच्या कामावर खीळ बसली आहे. शेतकरी आणि तहसील कार्यालयामध्ये रेंगाळलेल्या कामासाठी ग्रामीण भागातून वयोवृद्ध महिला आणि नागरिक सकाळपासूनच तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार आणि अधिकारी यांची देवासारखी वाट बघत असतात. मात्र तहसीलदारांसह अधिकाऱ्यांना या गोष्टीचं गांभीर्य नसल्यानं नागरिकांमधून तहसीलदार यांच्या मनमानी येणे जाणे या विरोधामध्ये संताप व्यक्त केला जातोय. पालकमंत्री तथा समाज कल्याण मंत्री नामदार संजय शिरसाट यांनी यामध्ये लक्ष घालावं अशी मागणी जनतेकडून केली जाते. जाणून घेऊयात संदीप इंगळे यांच्या प्रतिक्रिया.
सोयगाव तहसील कार्यालयाची खूपच दुरावस्था झालेली आहे. कर्मचारी व अधिकारी हे वेळेवर येत नाही. सोयगाव तहसील कार्यालयामध्ये चार नायब तहसीलदार असताना देखील सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत नायब तहसीलदारही नाही. मी मुख्य म्हणजे की तहसीलदार देखील या कार्यालयामध्ये अनेक वेळा गैरहजर असतात. तसेच की नऊ पंचेचाळीसचा कार्यालयीन वेळ असताना कर्मचारी व अधिकारी सकाळी साडे अकराच्या नंतर कार्यालयामध्ये येतात. तसेच कार्यालयाची जाण्याची वेळ पाच पंचेचाळीस असताना देखील कर्मचारी साडेचार वाजेपासूनच घरचा रस्ता पकडतात. त्यामुळे सोयगाव तालुक्यातून तालुक्यात येणाऱ्या नागरिकांचे खूपच हाल होत आहेत. सोय बनोटी आणि सावळदबारा या ठिकाणाहून आलेल्या कर्मचाऱ्यांना काम न करताच त्यांना आल्या पावली परत जावे लागते. त्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी आम्ही करीत आहोत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.